shreeswamismarth मित्रांनो, मनात नेहमी चिंता असेल, टेन्शन असेल तर पाच मिनिटे काढून हा व्हिडिओ पहा, मन शांत होईल एवढे निश्चित आहे. एक, कर्म आकाशात फेकलेल्या दगडासारखे असते, जे परत त्यांच्यावरच येऊन पडते ज्यांनी ते फेकलेले असते. दोन, खरं प्रेम करणारा माणूस तुमच्यावर असलेल्या प्रेमापेक्षा पण तुमच्या इज्जतीची जास्त काळजी करतो. तीन, लोक म्हणतात की जसा वेळ जाईल तसं दुःख कमी होतं, पण खरं तर हे आहे की वेळेनुसार माणसाला ते दुःख सहन करण्याची सवय होऊन जाते. चार, एवढेही चांगले शोधायला जाऊ नका की सगळ्यात चांगलं हरवून बसाल. पाच, सगळ्यांचे गैरसमज आणि तक्रारी संपवण्याचा ठेका घेऊ नका, कारण या गोष्टी कधीही संपणार नाहीत. सहा, बराच वेळा आपल्याला तक्रार त्या व्यक्तीविषयी नसते ज्यांना आपण आवडत नाही, पण तक्रार अशा व्यक्तींविषयी असते जे आपण त्यांना आवडत असल्याचे नाटक करतात. सात, जेव्हा कोणी तुमच्या पाठीमागे तुमच्याविषयी बोलतं तेव्हा तुम्ही आनंदी व्हा, कारण कमीत कमी त्यांची तुमच्या तोंडावर बोलण्याची लायकीच नाही. आठ, सगळ्यांची कदर करता करता आपण एक दिवस स्वतःचीच कदर करणे विसरून जातो. नऊ, जेव्हा कोणीही तुम्हाला टाळू लागेल त्यावेळी एक गोष्ट करा, शांतपणे अशा व्यक्तींच्या आयुष्यातून निघून जा. दहा, कोणी तुमच्यामधील त्रुटी शोधत बसतो तर कोणाला त्या त्रुटीच आवडत असतात. अकरा, फक्त देवालाच माहीत असतं की तुम्ही तुमच्या मनामध्ये किती दुःख लपवलेलं आहे. बारा, माणसांची बुद्धिमत्ता आणि त्यांचा चेहरा कपड्यांवरून नाही तर त्यांच्या सवयी आणि बोलण्याच्या पद्धतीवरून समजते. तेरा, कधीही निराश होऊ नका. तुमचं अस्तित्व इतरांपेक्षा लहान नाही. तुम्ही ते करू शकता ज्या गोष्टींचा दुसरे विचारही करू शकत नाहीत.
चौदा. आयुष्यभर फिरत राहिलेले चांगलं, कोणत्याही चुकीच्या जागी बांधून राहण्यापेक्षा. पंधरा. खरं पाहिलं तर प्रेमाचा अनुभव सुखामध्ये येत नाही, तर खरे आणि खोटे प्रेम दुःखामध्येच समजते. सोळा. जबाबदाऱ्या पण खूप परीक्षा घेतात. जे जबाबदाऱ्या निभवतात त्यांनाच त्या खूप त्रास देतात. सतरा. कोणत्याही गोष्टीची कला रस्त्यावर तमाशा करते आणि नशीब राजवाड्यामध्ये राज्य करते. अठरा. काही लोक समोरच्याला धोका देऊनसुद्धा स्वतःला चुकीचे मानत नाही आणि काही लोक धोका काहून खाऊनसुद्धा चूक स्वतःची आहे असं मानतात. एकोणीस. माणूस प्रत्येक गोष्ट विसरू शकतो, फक्त त्या क्षणाशिवाय जेव्हा त्याला आपल्या लोकांची खूप गरज असते आणि ते त्यांची साथ देत नाहीत. वीस. थोडी वाट पहा, जे तुमचं आहे ते तुम्हाला मिळणारच आहे. एकवीस. दुसऱ्यांच्या चुकांमधून काहीतरी शिकण्याचा माणसाने नक्की प्रयत्न करावा, कारण इथे कोणाकडेही इतका वेळ नाही की स्वतः चुका करून मग शिकेल. बावीस. ज्या लोकांमध्ये चुकीला चूक म्हणण्याची हिंमत नाही ते स्वतःची चूक असतात. तेवीस. प्रयत्न एवढाच करा की कोणीही तुमच्यावर नाराज होऊ नये, नाहीतर आपल्याला टाळणाऱ्यांबरोबर तर नाराजगी मिळवणे पण मूर्खपणा असतो. बावीस. लोकांनी आपल्याला टाळण्यापेक्षा एकटं राहणं कधीही चांगलं. पंचवीस. विचार त्यांचेच येतात ज्यांच्याबरोबर मनापासून नातं असतं. प्रत्येकजण आपला असता तर काही प्रश्नच नसता. सव्वीस. हरण्याला कधीही घाबरू नका, कारण तो सगळं हरतो ज्याच्याजवळ जिंकण्याशिवाय कोणताही पर्याय शिल्लक राहत नाही. सत्तावीस. नेहमी लक्षात ठेवा, करिअर केल्याशिवाय इज्जत आणि सुख काहीही मिळत नाही. त्यामुळे नेहमी मेहनत करा आणि तुमचं करिअर बनवा. अठ्ठावीस. एवढे यशस्वी बना की कोणी तुम्हाला म्हटलं नाही पाहिजे, माझ्याशिवाय तुझं कसं होणार.
एकोणतीस. थोडंसं वेडं असणं पण गरजेचं आहे, कारण समजूतदार लोक मोकळं हसताना कुठे पाहतो आपण? तीस. जीवनाच्या यात्रेमध्ये तुम्हाला दुसऱ्यांपेक्षा जास्त गरज तुमची स्वतःची आहे. एकतीस. मी नेहमी तुझ्याबरोबर आहे असं म्हणणारे लोकच बराच वेळा साथ सोडून जातात. ज्यांना तुमचं शांत राहणं समजलं, समजून घ्या की त्याला तुम्ही समजले. तेहतीस. कोणालाही गमावल्यानंतर त्याची किंमत लक्षात येते, मग ते नाते असो किंवा कोणतीही वस्तू. त्यामुळे वेळ आहे तोपर्यंत कदर करायला शिका, कारण एकदा वेळ निघून गेली तर नंतर फक्त पश्चाताप करावा लागतो. चौतीस. अडचणी तेव्हा दिसतात जेव्हा तुमचं लक्ष तुमच्या ध्येयांवर नसतं. पस्तीस. तुम्ही काल काय होते हे थोड्याच लोकांना माहीत असेल, पण तुम्ही उद्या काय बनाल हे पूर्ण जगाला माहीत होईल. छत्तीस. सारखं सारखं धोका देणाऱ्या लोकांना माफ करू नका, नाहीतर समोरचा व्यक्ती तुम्हाला मूर्ख समजायला लागेल. सदतीस. काही नाते असे असतात त्यांच्याबरोबर राहणं पण अवघड असतं आणि त्यांच्याशिवाय राहणं पण अवघडच असतं. अडतीस. हे कोणालाही माहीत नसतं की एक हसणारा माणूस आतून किती युद्ध लढत असतो. एकोणचाळीस. ज्याची जशी नियत असते तो त्याप्रमाणे वागतो. कोणी पक्ष्यांना पाणी ठेवतं तर कोणी बंदुकीचा वापर करतं. चाळीस. चुका या पाठीसारख्या असतात, त्या दुसऱ्यांना तर दिसतात पण आपल्याला दिसत नाहीत. एक्केचाळीस. जे वाईट आहे त्याला सोडून द्या, मग ते विचार असो, कर्म असो किंवा कोणताही माणूस असो. बेचाळीस. छोट्या छोट्या गोष्टी मनामध्ये ठेवल्यामुळे मोठे मोठे नाते कमजोर होऊन जातात. त्रेचाळीस. या जगामध्ये राहण्याच्या दोनच चांगल्या जागा आहेत. एक म्हणजे कोणाच्या तरी मनामध्ये किंवा कोणाच्या तरी प्रार्थनेमध्ये राहा.
चव्वेचाळीस. फक्त तुम्ही स्वतःपासून हरू नका, मग तुम्हाला कोणीही हरवू शकणार नाही. पंचेचाळीस. प्रत्येक नवीन सुरुवात माणसाला थोडं घाबरवते, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, सफलता खूप संकटे आणि अडचणींनंतरच मिळते. शेहेचाळीस. जगाला सोडा, आधी त्याला खुश करा ज्याला तुम्ही रोज आरशामध्ये पाहता. सत्तेचाळीस. वाढत जाणारा समजूतदारपणा आयुष्याला मौनाकडे घेऊन जातो. अठ्ठेचाळीस. ज्यांना प्रयत्न करूनच माहीत नसते त्यांना प्रत्येक अडचण मोठी वाटते. एकोणपन्नास. जर तुम्ही वेळेची कदर करायला शिकला तर समजून घ्या, तुम्ही जीवनातील अर्ध्या अडचणी संपवल्या आहेत. पन्नास. इथं प्रत्येकाला फटीमधून डोकावण्याची सवय आहे. मग जर दरवाजा उघडला तर कोणी विचारायला सुद्धा येत नाही. एक्कावन्न. खूप नशीबवान असतात लोक ज्यांना वेळ आणि समज एकाच वेळी मिळते, कारण बऱ्याच वेळा वेळेवर समज येत नाही आणि जेव्हा समज येते त्यावेळी वेळ हातातून निघून गेलेली असते. बावन्न. तुमची किंमत तुम्हीच करा. जर जगाने किंमत करायची ठरवली तर जग तुम्हाला विकून खाईल. त्रेपन्न. जीवनसाथी परिस्थिती बदलवणारा असला पाहिजे, परिस्थितीनुसार बदलणारा नको. चोपन्न. आयुष्य तर स्वस्त आहे, पण ते पूर्ण करण्याच्या पद्धती ह्या महाग आहेत. पंचावन्न. आयुष्यातील काही वेळ देवासाठी दिला तर तुमचा स्वतःचा वेळ हा नक्की सुधारतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुमच्यामध्ये, तुमच्या आयुष्यामध्ये आणि मनामध्ये जराही बदल घडला असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.